नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड माझी शेती या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी तुरीचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट हे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी तुरीचा बाजार भाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी तुरीचा बाजार भाव. जर या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट हे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार तुरीचा बाजार भाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार तुरीचा बाजार भाव? हा तुमच्या मनातील जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता उत्तर जाणून घेऊयात की 1 तारखेनंतर असं काय घडणार की ज्याच्यामुळं तुरीच्या भावात होणार प्रचंड बदल. जर सध्याची कंडिशन बघितली तर देशातील बाजारात असणारी तुरीची बाजारभाव पातळी ही कुठेतरी 6500 पासून 7000च्या दरम्यान आहे आणि सध्याच्या कंडिशनला तुरीला जो हमी भाव दिलाय सरकारने तो आहे 7550 रुपये प्रति क्विंटल. पण 1 तारीख लक्षात ठेवा की या तारखेनंतर मात्र तुरीच्या भावात बदल होणार आणि हा जो बदल असणार आहे तो सकारात्मक असणार आहे, हा बदल तेजीचा असणार आहे. कारण 1 तारखेनंतर देशामध्ये हमी भावावरती सर्व ठिकाणी आपल्याला नाफेड द्वारा सरकारी तुरीची खरेदी सुरू होताना दिसणार आहे. ही खरेदी सुरू झाली की कॉम्पिटिशन तयार होईल आणि याच्यामुळं सर्वांना खुल्या बाजारात तूर विकायची गरज राहणार नाही. आणि याच्यामुळं 1 मार्च नंतर तुरीच्या भावात जर 200 ते 300 तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं 1 तारखेच्या या बदलानंतर? तर लक्षात घ्या, जास्त काही डोक्याला ताण घ्यायचा नाही. तुम्हाला सांगतो, इथून पुढचे 2 ते 3 महिने तुरीचा बाजारभाव हा या ठिकाणी हमी भावाच्या आसपास असणार नाही आणि तुरीचा बाजारभाव हमी भावाच्या खालीच असणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, 2-3 महिन्यात तूर विकायची तर हमी भावावर विका आणि जर जून महिन्यापर्यंत थांबत असाल तर तुम्हाला 8,500-9 हजाराचा रेट मिळू शकतो जून महिन्यानंतर. दोन्हीपैकी तुम्हाला काय परवडते बघा, मग तो आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार तुम्ही निर्णय घेतला तुम्हाला सक्सेस 100% मिळणार. पण एवढं खरं की 1 तारखेनंतर देशात प्रचंड बदलणार तुरीचा भाव, याबद्दल नाही दुमत. भविष्यात देशातील बाजारात आता तुरीचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.